नमो बुद्धाय.
नमो बुद्धाय, जय भीम सर्वांना.
सर्व
आम्ही आलोय, संविधान दिनाचा महोत्सव दोन हजार पंचवीस चालू आहे इथे, तिथे आम्ही आलेलो आहोत.
अतिशय महत्त्वाचा दिवस आपणा सर्वांना माहीत आहे, परिचित आहे. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला भारताचं संविधान हे लोकसभेमध्ये, पार्लमेंटमध्ये लोकार्पण करण्यात आलं आणि त्याच भारताची राज्यघटना सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे पन्नासला राज्यघटना लागू झाली आणि या भारत देशाचा स्वतंत्र लोकांनी लोकांच्या हितासाठी चालविलेलं राज्य म्हणजेच लोकशाही आणि या संविधानानुसार राज्यकारभार करणं सुरू झालं आणि आज तो महोत्सव सबंध भारत देशामध्ये एका महिन्यासाठी म्हणून लागलेला आहे. तर त्याच पद्धतीनं पनवेल नगरीमध्ये या ठिकाणी संविधान महोत्सव समिती यांच्या वतीने या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तर आम्ही नुकतीच आता या ठिकाणी एंट्री केलेली आहे. खूप आनंद होतोय, कारण एवढ्या महत्त्वाचा भारत देशाच्या लोकशाहीचा हा एक मोठा सण आहे आणि याचा प्रदर्शन देखावा या ठिकाणी करण्यात आलेला आहे. तर प्रथम आम्ही या गेटवर आलेले आहोत. तर आपला समोर हे शेअर करतोय, शो करतोय, लक्ष असू द्या. बघा, हा समोरचा एंट्रन्सचा भाग आहे. छानसा असा मस्त सुंदर देखावा आहे. गेट आहे. दिल्ली राजधानीचा या ठिकाणी चित्र आहे आणि अगदी अत्युच्च सेंटरमध्ये वरच्या भागाला आपल्या देशाचं जे ब्रीद आहे सत्यमेव जयते, सिंहाची मुद्रा या ठिकाणी वर अंकित केलेली आहे. आणि बघा, छोटे छोटे स्टॉल या ठिकाणी आहेत लोकांना आकर्षित करण्यासाठी, जेणेकरून एक या ठिकाणी स्टॉल आहे त्याच्यामुळे लोक खरेदीसाठी येतात आणि खूप स्तुत्य कार्यक्रम आहे, कारण लोकरंजनातून संविधानाचं महत्त्व कसं या ठिकाणी सांगता येईल तो सांगण्याचा प्रयत्न आहे. हे बघा, हे गेट आहे, इथं लिहिलंय संविधान महोत्सव दोन हजार पंचवीस. आता एंट्री करतोय गेटमध्ये, आम्ही एंट्री करतोय. आज जशी एंट्री केली तशीच एंट्रीच्या अगदी सुरुवातीला मधोमध या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज ज्यांनी स्वराज्याची स्थापना करून ते सुराज्य निर्माण कसं करता येईल, अठरा पकड जातीचे सगळे लोक एकत्र करून त्यांना मावळे हे नाव दिलं आणि स्वराज्य स्थापन केलं. आणि हे बघा, सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराजाचा हा फोटो दिसतोय, मधोमध कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया हे दिसतंय. आणि ज्या लोक राज्य स्वराज्य स्थापन केलं ते सुराज्य पुढे चालवण्यासाठी छत्रपती संभाजीराजे, शिवाजीराजाचे पुत्र यांनी आटोकाट प्रयत्न करून सुराज्य चालवलं.
ॲडव्होकेट दीपक इंगळे यांच्यासाठी जरा जोरदार टाळ्या वाजवा. इंगळे साहेब मध्यमंत्री साहेब ह्या मैदानात गेली पंचवीस वर्ष आम्ही विविध कार्यक्रम पाहतो, परंतु पहिल्यांदा मला वाटतं पहिल्यांदा संपूर्ण महाराष्ट्रात संपूर्ण महाराष्ट्रात पहिल्यांदाच संविधान महोत्सव ही संकल्पना राबवली जाते, त्यासाठी मात्र जोरदार टाळ्या वाजवल्या जातात.
आणि त्याच पद्धतीने हे बघा, बाजूला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मूर्ती दिसते. भव्य दिव्य खूप छान रुबाबदार अशा याच्यामध्ये ही मूर्ती आहे. मध्ये कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया, जो भारत देशाचा आत्मा, ज्याच्यानुसार अखंड एवढा भारत देश असून जगामधली सर्वात मोठी असलेली लोकशाही, ह्याचा राज्यकारभार जो चालतो, तर त्या संविधानाचं चित्र या ठिकाणी, प्रतिकृती या ठिकाणी दाखवलेली आहे.
अलीकडे पत्रकार मंडळी इथे आहेत. संविधान संविधानाला जी मोठी कॉन्ट्रोवर्सी निर्माण केल्या जातात त्या खरं खऱ्या म्हणताना खरं म्हणताना तेवढा अभ्यासही नसतो.
आणि हे बघा, समोरच ह्या बाजूला इथून स्टॉलची सुरुवात झालेली आहे.
ज्या व्यक्तीने दोन वर्ष अकरा महिने
आणि I love संविधान महोत्सव बघा, छानसं समोर देखावा आहे, तो मी दाखवतोय आपणाला
जगातील सर्व प्रमुख राष्ट्रांच्या संविधानाचा अभ्यास केला आणि त्यानंतर भारतातल्या अठरा पगड जातीसाठी सगळ्यांना एकत्र करणारं संविधान निर्माण झालं, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसाठी जरा जोरदार टाळ्या वाजवा.
आहे. I love संविधान महोत्सव. बरेच लोक या ठिकाणी येतात. हे बघा, स्टॉल आहेत, अनेक प्रकारचे महिला, बाल आबाल वृद्ध खरेदी करण्यासाठी या ठिकाणी येतात.
आणि त्या संविधानाचं वैशिष्ट्य म्हणजे सगळ्यांना समान हक्क दिले. आणि जी मंडळी समान हक्काच्या थोड्याफार विरोधात आहेत अशी मंडळी जी आहेत प्रोपगंडा करतायत, ते रोखणं जे आहे हे अशाच संविधान महोत्सवातून होईल.
आणि लगेच ह्या बाजूला समोर एक मंच आहे. या मंचवर आपल्या दिल्लीमधील अशोका हॉल, सेंट्रल हॉल ज्याला म्हणतो,
मला तुम्हाला सांगायला आनंद वाटतो की इंडिया बुल्समध्ये परवा आम्ही संविधान सन्मान परिषद घेतली होती, ती ह्याच कारणासाठी होती.
तर त्या हॉलमधलं चित्र या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. तर ते चित्र अशा स्वरूपाचं आहे की ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर
प्रमुख वक्ते आपले ॲडव्होकेट इंगळे त्या ठिकाणी होते की लोकांपर्यंत संविधान जे आहे आपल्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये किती महत्त्वाचं आहे हे पोहोचवणं फार गरजेचं आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संसदेमध्ये म्हणजेच दिल्लीच्या सेंट्रल हॉलमध्ये जे चित्र आहे तेच चित्र या ठिकाणी दाखवलेलं आहे.
आत्ताच्या आधुनिक जगामध्ये अशा प्रकारचं वातावरण निर्मिती करून लोकांना आकर्षित करणं आणि अशा डायसवर डायसच्या समोर आणणं आणि मग त्यांच्यासमोर संविधान ही कल्पना वेगवेगळ्या माध्यमातून पोहोचवणं हे खरोखरच एक चांगली संकल्पना आहे.
तर ते चित्र म्हणजे असं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या भारत देशाचं पवित्र संविधान, जो मोठा ग्रंथ आहे, ज्याला आपण मानतो सगळ्या धर्मापेक्षा श्रेष्ठ धर्म, हे धर्मापुरते प्रत्येकाचे ग्रंथ आहेत, पण सर्व धर्माला सांभाळून घेणारं जो ग्रंथ आहे ते संविधान.
मी पुन्हा एकदा आयोजकांना खूप खूप धन्यवाद देईन. या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल त्यांचे आभारच मानेल.
तर ते संविधान देण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दोन्ही हाताने संविधान देतात.
पण आपण सर्वांनी इथून घरी जाताना प्रत्येका आपल्या कॉन्टॅक्टमधील प्रत्येकाकडे हा मेसेज पाठवावा की संविधान महोत्सव पनवेलमध्ये मोठ्या जोमाने साजरा होतोय आणि त्या तो कार्यक्रम पाहण्यासाठी आपण जरूर या ठिकाणी यावं असं मी आवाहन करतो आणि धन्यवाद पुन्हा.
आणि या ठिकाणी बाजूला असलेले बघा पंडित जवाहरलाल नेहरू, डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे या ठिकाणी संविधान घेतात. तर हे या ठिकाणी मी दाखवतोय आपल्याला. बघा, खूप छान आहे, किती स्तुत्य कार्यक्रम आहे. बघा, हा मंच आहे
Thank you thank you Rahul साहेब.
खूप सुंदर तुम्ही.
मंचवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान देतात आणि डॉक्टर राजेंद्र प्रसाद, पंडित जवाहरलाल नेहरू हे संविधान घेतात.
धन्यवाद सर. आणि खरंच अतिशय सुंदर अशी संकल्पना आणि जसं मला सरांनी सांगितलं की महाराष्ट्रात पहिल्यांदाच संविधान महोत्सव
आणि हे बघा, लोकहितकारिणी सभा यांच्या वतीनं आयोजित केलेलं संविधान महोत्सव दोन हजार एकोणीस पंचवीसची मला वाटतंय ह्या पनवेलमधली ही पहिली सुरुवात आहे आणि खूपच खूप लोकांचा या ठिकाणी रिस्पॉन्स मिळतो आहे.
हा आपल्या पनवेलमध्ये एवढ्या उत्साहात, एवढ्या भव्य दिव्य स्वरूपात सादर केला जात आहे. तुम्ही पाहू पाहू शकता की याचं हे स्वरूप आणि आज तुमच्या समोर महाराष्ट्राची लोकधारा हा कार्यक्रम आमचे कलाकार तुमच्या समोर सादर करत आहेत.
आणि या स्टेजवर लोकरंजन लोकरंजनाच्या माध्यमातून लोकरंजनाच्या माध्यमातून संविधानाचं प्रबोधन, लोकांमध्ये संविधानाची जनजागृती कशी करता येईल हा या ठिकाणी फार मोठा प्रयत्न दिसतोय आणि याला यश देखील तशा स्वरूपाचं आहे.
आपला पहिला अंक इकडे हा थोडासा संपला आहे आणि पाच मिनिटाचा एक आमच्या कलाकारांसाठी एक छोटासा ब्रेक. दुसऱ्या भागात ह्याच्यापेक्षा जबरदस्त आणि मराठमोळी अशी मराठी संस्कृतीशी निगडीत असलेली अशी गाणी आम्ही तुमच्यासमोर सादर करणार आहोत आणि एक स्पेशल अशी गाणी तुमच्यासाठी आम्ही करणार आहोत.
बघा, बाजूला जे आहेत तर आकाश पाळणे पण दिसतात. हे बघा, मी दाखवतोय आपणाला. छोटे छोटे स्टॉल आहेत.
संविधान महोत्सव दोन हजार पंचवीस हा असाच सुरू राहील. एक पाच मिनिटाची विश्रांती आपण घेत आहोत आणि तत्पूर्वी माझं आमचे डीजे जे आहेत त्यांना सांगतो एक छान असं
थोडं पुढं सरकतोय. हे बघा, स्टॉल आहेत. अनेक प्रकारचे हौशी गिऱ्हाईक या ठिकाणी पाहिजे त्या वस्तू घेतात.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं गाणं तुम्ही लावा, जेणेकरून हा संविधान महोत्सव आहे त्याला अजून बहर येईल. अं, कोणीही जाऊ नये.
संविधान महोत्सव याचं महत्त्व आणि खूप छान वाटतंय.
अजून आपल्या एक अतिशय छान आणि सुंदर अशी गाणी बाकी आहेत आणि एक स्पेशल आयटम आज तुमच्यासाठी आम्ही सादर करणार आहोत.
एक आपल्या माहितीप्रमाणे सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून या ठिकाणी हा महोत्सव भरलेला आहे आणि एक माहितीनुसार असं या ठिकाणी समजतंय की बारा डिसेंबरपर्यंत हा कार्यक्रम आहे असं एक या ठिकाणी लक्षात येत आहे.
संविधान महोत्सव दोन हजार पंचवीस
म्हणजे जवळपास बारा आणि हे चार म्हणजे सोळा दिवस हे प्रबोधन निश्चितच आपल्या देशामधील अगदी खेड्याखेड्यात, प्रत्येक शहरामध्ये, राज्यामध्ये अशा प्रकारचे जर हे कार्यक्रम होत असतील तर संविधान प्रत्येकाच्या घराघरामध्ये, मनामनामध्ये जायला फार जास्त वेळ लागणार नाही. तर बघा, छान, हे बघा, आचाराचं पण या ठिकाणी दिलेलं आहे. घरामधील गृह उपयोगी ज्या गोष्टी आहेत त्या पण या ठिकाणी आहेत. छान आचार दिसतोय आहे. आवडलं तर कमेंट करा कुठल्या प्रकारचा आचार आपल्याला पाहिजे तो. बघा, छान छान आचार आहे अनेक प्रकारचा.
संविधान महोत्सव दोन हजार पंचवीस असा सुरू राहील आणि
तुमचा आवळा आहे, लिंबू
लोणचं वेगळ्या वेगळ्या
भागात
आहे, लोणच
प्रकारचे आहे.
दुसऱ्या भागात महाराष्ट्राची लोकधारा
अनेक प्रकारचे आहेत. तसेच थोडं पुढं जाऊ.
हा कार्यक्रम तसाच सुरू ठेवणार आहे.
पुढं गेल्याच्या नंतर बोल, दाखव, बोल.
हे बघा, इथे स्टॉल लागलेले आहेत. पुस्तकांचे स्टॉल आहे, कपड्यांचे स्टॉल आहे, खेळणी, मोबाईल, काय काय वस्तू आहे.
तुझ्याकडे पाहत जा, हे त्यांना दाखव जा. तुझ्याकडे पाहत हे दाखव. असं तिकडे कॅमेरा दिसतात.
हे बघा, आम्ही जातोय आतमध्ये. प्रोग्राम आहे. हे बघा, स्टॉल लागलेले आहे.
तू दिसतेस पुढं फिरवले की लोक दिसतात.
हे बघा, सगळे स्टॉल लागलेले आहे.
असे स्टॉल दाखव. अनेक प्रकारचे हौसी लोक या ठिकाणी अनेक प्रकारच्या खाण्याच्या वस्तू दिसतात. हे बघा, ह्या बाजूला काय काय आहे. प्रत्येकांना जे आवडेल तर त्या पद्धतीचं या ठिकाणी चटकदार मसाल्याचे पदार्थ किंवा अनेक प्रकारचे कोल्ड्रिंक पण दिसतात. एवढं थंडीचं वातावरण असून देखील या ठिकाणी कस्टमर याचा आनंद घेतात.
हे बघा, किती छान गाण्याचा आवाज येतोय. छान गाणं लागलेलं आहे. आम्ही जातोय कार्यक्रम बघायला आता. साठ रुपयाचं.
असं फिरव तिकडं.
हे बघा, पाळणे आहे तिकडल्या साईडला. लहान मुलांचे खेळांच्या खेळांच्या गाड्या. हे बघा, मुलं किती एन्जॉय करतात. हे बघा, लहान मुलांचं कसं खेळायचं आहे. पाळणे आहेत, खूप मोठ्याच्या मोठा पाळणा आहे. असा हा खूप मोठा महोत्सव आहे.
हे बघा कशा ट्रेन, लहान मुलांना बसवायच्या ट्रेन आहे. मोठे माणसं पण भरपूर एन्जॉय करतात इथे. बघा, हे इथे भूत बंगला आहे.
जरा मोठ्यानं बोल, मोठ्यानं. भूत बंगला दाखवतात.
भूत बंगला आहे इथे, लोकांची गर्दी आहे बघण्यासाठी.
अनेक प्रकारचे खेळ आहेत या ठिकाणी. भूत बंगला म्हणून एक शो दाखवण्यात येतोय. भूत बंगला शो दाखवण्यात येतोय, तर त्याच्यामध्ये कमजोर दिल हार्ट वालेने मत देखो, म्हणजे अतिशय भयंकर दिसतंय. अनेक प्रकारचे हे शोज दाखवल्यामुळं लोक आकर्षित होतात आणि मानस मनोदय हा महोत्सव समितीचा खूप छान आहे, कारण लोकांना आज आकर्षण हे फार महत्त्वाचं आहे. सत्य हे पचायला कडू जात आहे, पण त्याचे परिणाम चांगले होतात, पण ते कुठल्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवायचं हे या महोत्सव समितीचा या ठिकाणी मनोदय दिसतोय. बघा, छान या ठिकाणी मुलासाठी पाण्यामधल्या नाव आहेत त्या दाखवतोय. अगदी छान छोटे छोटे बालक हा आनंद घेतात, छान मस्त खेळतात. पूर्ण परिवार या ठिकाणी येतोय आणि ह्या सगळ्या गोष्टी अनुभवल्याच्या नंतर पुन्हा लगेच प्रत्येक लोक जो काही मंच आहे ज्या ठिकाणी प्रबोधन करण्यात येत आहे, गिना गीताच्या माध्यमातून, नृत्याच्या माध्यमातून संविधानाचं महत्त्व हे सांगण्यात येत आहे, तर त्या मंचकडे आपण आता जातोय. खूप छान आहे. बा खायाच्या पण वस्तू, खाण्याच्या वस्तू या ठिकाणी अनेक प्रकारच्या दाखवलेल्या आहेत. म्हणजे अगदी सर्व प्रकारची व्यवस्था येणाऱ्या कस्टमरला या ठिकाणी करण्यात आलेली आहे. प्रेक्षक त्याचा आनंद घेतात.
आणि आजच्या युगामध्ये जे चालतंय तर त्याचा या ठिकाणी लोकांना ते तशा प्रकारचं खाद्य देणं गरजेचं आहे. आता आम्ही या मंचमध्ये आलोय. बघा, हा मंच आहे, हा दाखवतोय, अगदी जवळ आलोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे गीतं, या गीताचं प्रबोधन शोच्या माध्यमातून करतात, गीताच्या माध्यमातून करतात. हे बघा, हे स्टेज दाखवतो या ठिकाणी. हा, ये पुढं
H S nine H S nine.
बघा, हा समोर स्टेज आहे, खूप छान आहे स्टेज. आपल्याला मी शो करतोय या ठिकाणी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर आधारित असलेलं गीत या ठिकाणी डीजे मध्ये वाजतंय. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले यांचे फोटो या ठिकाणी लावलेले आहेत. हे बघा, दाखवतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, महात्मा ज्योतिबा फुले आहेत, राजर्षी शाहू महाराज याची प्रतिमा या ठिकाणी दिसते. तसेच स्वराज्याची स्थापना करणारे छत्रपती शिवाजी महाराज यांची देखील या ठिकाणी प्रतिमा आहे. कदाचित आवाज कमी येईल माझा, पण आपण ओळखू शकता पुढे डीजे सुरू आहे.